की केलेली सेवा ही कधीच फुकट जात नाही. तिचं फळ हे आपल्याला नेहमीच मिळत असतं. बऱ्याच ठिकाणी काही आपली जी कमाई आहे, ही कमाई ही आपली पुण्याई असतं, कष्टाचं, आपली ती कष्टाची पुण्याई असतं. परंतु या पुण्याईमधले, या कमाईमधले तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे वाटे करा. म्हणजे जर आपण 100 रुपये कमवत असलो ना, तुम्हाला असं वाटलं की त्याचे 200 वाटे करा, पण त्याच्यापैकी एक वाटा हा नेहमी दुसऱ्यांसाठी अर्पण करा. ही माझी तरी एक भूमिका आहे, माझी तरी संकल्पना आहे आणि हा विचार मी सर्व कार्यक्रमामध्ये मांडत असतो. स्नेहबंधने सुद्धा हा विचार या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि आपल्या परीनं आपण जी काही वर्गणी काढलेली आहे त्या वर्गणीमधून आपण असे वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. आज या ठिकाणी चांदेवाडीच्या मुलांना क्रीडा गणवेश वाटप हा कार्यक्रम इथं होणार आहे. त्याचप्रमाणे एक छोटीशी शैक्षणिक भेटवस्तू आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावलेला आहे त्या सर्व टीमचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतोय. आणि आता यानंतर
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
स्नेहबंध समूह तर्फे मोफत शैक्षणिक साहित्य व क्रीडा गणवेश वाटप, त्याचप्रमाणे मुलांना थोडंसं भोजन आहे. आज म्हणजे काय बोलावं हे समजत नाही. सरांचे विचार आताच ऐकले आणि हा स्नेहबंध, नावच स्नेहबंध आहे ग्रुपचं, त्यासाठी करतो. पण असं दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद थोडासा द्विगुणित करण्यासाठी आपल्याला आपण जे कमवतो त्या वाट्यातून जर दुसऱ्याला देता आलं तर याच्यासारखा आनंद, याच्यासारखा स्नेह नाही खरोखरच. मी खरंच भाग्यवान आहे की या ग्रुपमध्ये मला सहभागी होण्याचं भाग्य मिळालं. ते माझ्या
ग्रुप नाही, समूहातर्फे.
समूह.
आज या ठिकाणी जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे, अतिशय चांगला कार्यक्रम आहे. मॅडमशी सर्वांनी सांगितलं की खडतर परिसरामध्ये सेवा करणं काही खरं काम नाही, खूप मोठं जिकरीचं काम आहे. परंतु मेन महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी जी मुलं बसले, आपला उद्देश जो आहे तो या मुलांप्रती आहे. त्यांच्यामध्ये कुठेतरी आनंद निर्माण करणं, उत्साह निर्माण करणं, त्यांना कुठेतरी प्रेरणा, आशा निर्माण करणं हा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि तो उद्देश धरून या ठिकाणी आपण आलो आहोत. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या समूहातून जो चांगला काम कार्य घेतलं, चांगलं काम घेतलं आहे, त्या शुभेच्छा देतो आणि पुढे सुद्धा अशा प्रकारचे कार्य आपल्या हातून व्हावं एवढंच म्हणतो मी आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्यवर, अर्थातच या स्नेहबंध ग्रुपचे सर्वे सर्व आणि प्रमुखच म्हणता येतील, आपले सर्वांचे वरिष्ठ या ठिकाणी श्री मका म्हात्रे सर आणि सगळेच सर या ठिकाणी गावंड सर आहेत, विकास पाटील सर, वर्कर सर, हिरा पाटील सर आणि या सगळ्या माझ्या भगिनी, आपल्या सर्वांचं पहिल्यांदा या ठिकाणी या कार्यक्रमात आपण सगळेच सहभागी झालो त्याबद्दल पहिल्यांदा हे सहर्ष स्वागत. आणि या चिमुकल्यांचा जो काय आपण आज मान सन्मान म्हणजे त्यांना शैक्षणिक साहित्य आणि गणवेश वाटप करून ठीक आहे आपला.
आपल्या चिमुकल्या बालकांना नमस्कार. काही आता आपल्या शिक्षकांसाठी ही शाळा अपरिचित आहे किंवा नवीन म्हणजे पहिल्यांदा आलात, पण तशी ही शाळा माझ्या परिचयाची आहे. कारण चेन्नईला असताना ही शाळा आम्हाला भागशाळा असल्यामुळं इथं मी बरेच वेळा इथं शाळा चालवायला आलेली आहे. आणि कित्येक वेळा मला चालायचा सराव असल्यामुळं आमच्या शाळेतून पण इव्हन मलाच काढायचे. मॅडमला प्रॉब्लेम नाही का सेवा केली आणि त्यांनी उत्तरोत्तर म्हणजे शाळेची प्रगतीच केली. जेव्हा ते कुठले जंगले सर गेले इथून, तेव्हा एकट्या मॅडमनी शाळा ही पूर्ण चालवली. आणि कधी म्हणजे घरातलं मुख्य काम असेल तरी सुद्धा त्यांना कधी कधी रजा नव्हती घ्यायला मिळत. अशा परिस्थितीत सुद्धा त्या.
अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एकनिष्ठा एक आशा, एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच.